वाशी तहसील कर्मचाऱ्याची दादागिरी. सामाजिक कार्यकर्त्याने वयोवृद्धांची पगार बंद का आहे? तहसील कर्मचाऱ्यास विचारणा केल्यास सामाजिक कार्यकर्त्याला शासकीय कर्मचाऱ्याची उद्धट भाषेत उत्तरे. सामाजिक कार्यकर्त्याला शासकीय कर्मचाऱ्याकडून दलाल नावाची नवीन पदवी बहाल.
त्याचे सगळे अकाउंट स्टेटमेंट आपण दिलेले आहे. जेवढे अकाउंट आहे त्यांना जोडून दिलेले आहे आपण, पण ते पगार झाले नाही. अकाउंट स्टेटमेंट जेवढा आहे तेवढं दिलेलं आहे आपण.
नाही, वारंवार विचारून सुद्धा तुम्ही जर वेगळी माहिती देत असाल तर नाही इलाज आहे आमचा.
तुम्हाला मंजुरीचं पत्र आलंय का? त्रुटीचं पत्र आलंय का? मोडून एकदा विचारा, मीटिंगमध्ये ठेवलं होतं.
दादा म्हणून पगार नाही त्यांना दुसरं.
मंजुरीचं पत्र आलं असेल किंवा त्रुटीचं पत्र आलं असेल, काय त्रुटीचं पत्र आलं असेल किंवा मंजुरीचं पत्र आलं असेल, त्याला विचारून घ्यायचं आणखी काय.
बघा काय म्हणणं आहे त्यांचं, काय विचार.
सांगते ना, सांगते. दादा साहेब त्यांचं म्हणणं सांगते. त्यांना पगार गेली नाही गेली.
मंजूर कधी झाली यांची?
हा.
मंजूर कधी झाली यांची?
हा, त्याचं मंजुरी पत्र आणावं लागेल का? त्याचं मंजुरी पत्र त्या म्हाताऱ्याकडे नसेल की.
मग मंजूर झाली कशावर म्हणताय?
पगार उचलला जात की.
माझ्यासाठी साहेब.
स्टेटमेंट दिलेलं आहे की बँकेचं त्याला जोडून.
कुठं आलंय?
तिथं खाली लिहिलं ना आपण सोबत दिलेले ते कागद म्हणून.
मॅडमला नाही घेतलं, मॅडमला नाही घेतलं. मागं पुढे जाणं, पुढे जाणार तुम्ही.
बंद पडल्यापासून किती दिवसाच्या आत आलात तुम्ही इथं?
आता ती 10 महिने भेटलीच नाही त्या म्हाताऱ्याला पगार.
बंद पडल्यापासून किती दिवसाच्या आत इथं आलात तुम्ही?
फक्त मला राग का आला? तुम्ही बाहेर थांबा म्हणल्याला राग आला.
10 महिन्यानंतर.
बाहेर थांबा म्हणल्याला राग आला.
10 महिन्यानंतर मग शासन निर्णय
बाहेर थांबा
नाही, त्याच्या
काय म्हणतोय?
त्यांना म्हणले, बाहेर थांबा
आधी विचारलं ना.
शासन निर्णय मग काय म्हणतोय?
त्यांना म्हणले, बाहेर थांबा, बाहेर थांबा.
3 महिन्याच्या आत जर आला तुम्ही इथं.
नसतं नसतंय म्हणायचं. असू दे की मग, आम्हाला काय करायचं?
म्हातारा अडाणी आहे, ते अंगठा छाप म्हातारा आहे.
मग मला सांगू नका ते काय आहे ते.
हा, हा, हा. म्हातारा
शासन काय म्हणतंय? 3 महिन्याच्या आत जर आला तर चालू करा.
विचारून इथं चौकशी केली, पडेल म्हणून सांगितलं त्याला म्हाताऱ्याला.
हा.
2 महिने झाले, 3 महिने झाले, ते 10 महिने झाल्यावर तरी बी आलं तरी विषय नाही. मग ते माझ्याकडे आलं म्हातारं, मग मी म्हणलं अर्ज द्या म्हणलं सरळ.
मग हे बंद पडल्यापासून आधीच द्यायचं असतं ना.
बंद पडल्यापासून म्हातारा रोज महिन्याला चक्कर येत होते इथं.
मग तर नाही
येणार आहे, येणार आहे म्हणत होते. जमा होईल, जमा होईल म्हणले.
OTP नाही आलेलं मला.
मला जी म्हाताऱ्याने सांगितलं मी ते सांगायला ना.
हो.
म्हातारं महिन्याला चक्कर करते की बाबा पगार पण जे पडलं खात्यावर.
ती म्हातारी कुठे आहे?
हा,
ती कुठे आहे?
ते आता म्हातारं आजारी आहे सध्या.
मग तुम्ही कसं काय आले?
ते आमची शेजारी आहे.
खात्याचं भरायला सांगितलंय का?
हा.
हो.
असं दररोज तुम्ही लय लोकाला घेऊन येता तुम्ही.
नाही नाही, मग ते आम्ही असल्या आल्या कामं मी करतो.
का दलाल म्हणून करता?
दलाल नाही, मी त्यांची कामं करतो. दलाल नाही. तुम्ही त्या म्हातारीला विचारलं, ती म्हातारी काय म्हणली?
त्या म्हटलं त्या मला काही डॉक्युमेंट
रुपया घेत नाही, देत नाही.
हा, आता
मी समाजकार्य करणारा माणूस आहे, सामाजिक कार्यकर्ता.
ते तर आपण
एक रुपया देणं घेणं संबंध नाही माझा, पण आणल्या नाणल्याची कामं मी घेऊन येणार तुमच्याकडे.
आपण तुम्हाला चालतंय की 2 दिवसात त्याचं उत्तर भेटून जाईल तुम्हाला.
हा हा, 2 दिवसात मला उत्तर पाहिजे त्याचं.
चालतं, चाल.
हा, त्या म्हाताऱ्याला मी घेऊन येणार आहे.
या.
विषय नाही. चला.
हे झालं, क्लिअर झालं बघा. हे रेकॉर्डिंग झालं.
घ्या म्हाताऱ्या बिताऱ्या घ्या सगळ्या.
झालं की का नाही घेतलं की नाही त्यांना घेतलं.
मग काय ते
हां, चालेल
नाही नाही नाही, मग त्यामुळेच म्हणलं म्हाताऱ्यांची कामं करणारा माणूस मी आहे.
रेकॉर्डिंग किती झालं?